पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत नवव्या रायसिना संवादाचा प्रारंभ झाला. ग्रीसचे पंतप्रधान किरियाकोस मित्सोताकिस प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थित आहेत. भारतानं लोकशाही पद्धतीनं आर्थिक विकास केला आहे. जलवायू परिवर्तन क्षेत्रात भारत अग्रेसर राहिला आहे. 2024 हे वर्ष भू-राजनैतिक दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे, असं ग्रीसच्या पंतप्रधानांनी सांगितलं. शाश्वत विकासात भारत आणि ग्रीस या दोन्ही देशांनी महत्वाची भूमिका बजावली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली लोकशाहीवादी भारत वेगानं आगेकूच करत आहे, असं परराष्ट्र व्यवहारमंत्री एस जयशंकर म्हणाले. जागतिक बाबतीमध्ये भारताची भूमिका अत्यंत महत्वाची आहे, असंही ते म्हणाले. 3 दिवस चालणाऱ्या या संवादात 100हून अधिक देशांचे प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. यामध्ये मंत्री, लष्कराचे अधिकारी, उद्योजक, शिक्षण आणि तंत्रज्ञान क्षेत्रातले तज्ज्ञ, पत्रकार आणि विचारवंत यांचा समावेश आहे. या संवादाला उपस्थित राहण्यासाठी भूतान, लिथुआनिया आणि इस्टोनिया या देशांचे परराष्ट्र व्यवहार मंत्री नवी दिल्लीत दाखल झालेत. 3 दिवस चालणारी रायसिना संवाद ही भारताच्या नेतृत्वाखालची परिषद आहे. या परिषदेत नियम आणि वास्तविकता, पृथ्वीवरची शांतता, गुंतवणूक आणि नवीकरण, युद्ध आणि शांतता, शस्त्रास्त्र आणि विषमता अशा विषयांवर चर्चा होणार आहे.